अशी गावरान मस्ती.
बाळू भाऊ, ही तिळगुळ खाऊन खाऊन आहे ना तोंड फार गोड पडलंय बा.
हा हा ना, असं काहीतरी तिखट चटपटीत खायला पाहिजे.
हा ना, असं
चमचमीत एकदम असं नाही
हा
एकदम असा रस्सेदार
का? हा ना राव.
रस्सेदार. हा
रस्सा वडा खायचा का आपण फाट्यावर जाऊन?
रस्सा वडा.
हम्म?
अरे वाड्यावानी तोंडाची यार, रस्सा वडा काय म्हणतो तो, काय म्हणतोय आणि तू काय बोलतो?
यो कधी मेदूवाड्याच्या पुढे गेलाच नाही.
ड्रायव्हर लाईन
हा
लय
अक्कल कमी
चुकी नाही त्याची.
शेवभाजी आणि रोटी दाल तडका बिल याच्या पलीकडे गेलाच नाही.
आणि दाल तडका एकशे ऐंशी रुपये बिल. त्यात माहिती डिस्काउंट नाही काही.
हा.
आणि खडी साखर खिशात घालून आणायची तिथली.
गंठन सेठ यांच्या नको नादी लागू, काहीतरी तो या सुपीक डोक्यातून अशी आयडिया भारी काढ.
मी काय म्हणतो, ते हॉटेल आहे ते रस्सा भाकरी, तिथं जायचं का जेवायला?
अरे मग ह्यो तर बिल भरणार असेल तर चालायचं का?
तिथं जायचं का जेवायला मग?
इथं पैसा ना पाणी आणि कुठं बिल भरायचं?
आणि मग कशाला काही मी सांगत,
तू कर ना काही ते एखादी टायर स्टेपनी बिपनी ना, आपण जाऊ ना.
तेवढंच राहिलं आता.
बरं भाऊ, हाय काही हजार एक रुपये
नाही बा, आपल्याकडं इथं चपटीला पन्नास नाही, बिल गाव भरायचं मी.
थांबले.
माझ्याकडे येऊच नको भाई. आपलं तुला माहिती विषय सध्या कंडिशन बेकार चालू आहे.
गावात काय करावं राव आता, जेवायचा विषय निघाला मटणाचा म्हणलं आता तोंडाला पाणी सुटलंय.
हा ना राव,
अरे माझ्याकडे काय रे,
काय
हा होईन का?
चलो
चलो.
आगे भी जाने ना तू, पीछे भी जाए ना तू, जो भी है बस यही एक पल है. ला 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 ला.
बघा चेअरमनचा सुद्धा मूड आहे आज.
अरे
<laughs> आपला मूड कधी असो.
नेते कधी खुशच असतात लय. ए, विषय नाही नेत्यांचा.
बस
आमचा बी मूड हो द्या ना जरा.
असं काय करायचं तुमचं मी मूड होऊ द्या म्हणजे?
आम्हाला जरा मूड आलाय.
बर मग काय करावं तुमच्या मुडाचं लोणचं घालायचं का
नाही, आम्हाला मटण खाऊ घाला हॉटेलला.
तुम्हाला?
हा
आणि मी मटण खाऊ घालायचं? अरे तुम्हाला मटण खाऊ घालूस तर मी त्या सुजाताबाईला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जाईन. तिला मस्त पैकी एक एक मटण चिकनचा एक एक डिश खाऊ घालीन. तुम्हाला खाऊ घालीत नसतो.
आम्ही कार्यकर्ते आहेत तुमचे.
तुम्ही कार्यकर्ते निवडणूक आल्यावर आता या तुमच्यासारख्या बुरट्यांना मी काहीच खाऊ घालीत नसतो.
हा.
रस्सा भाकरी
अं,
रस्सा भाकरी नाही, त्या रस्सा भाकरीचं पाणी सुद्धा कुकर धुवून जे पाणी असतं ना ते सुद्धा देऊ शकत नाही. तुमचा तुम्ही उद्योग बघायचा. आणि मी चाललो.
अं, राव चेअरमन असं नका करू राव.
करा ना काहीतरी ऍडजस्ट.
नाही होणार ऍडजस्ट.
एक थाळी दोघात असं.
<laughs>
एवढा आशेनं माणूस आलाय, नाराज
उगाच थोडं थोडं खाऊ.
काय नाही ते बरं तिथं हॉटेल रस्सा भाकरीकडे जायचं आणि त्यांना म्हणा आम्ही भांडी बिंडी घाशीतो ना, आम्हाला जेव घाला.
नाही करावं माणसाला.
बघा ऐकलं तर. आता माझा जरा वेगळा प्रोग्राम आहे, मी चाललो.
ओ
चेअरमन आज खाऊ.
चेअरमन आईला राव नेते.
झालं तुझ्या मनासारखं.
आता काय करावं गाड्या?
यायला मूड तर लय झाला गंठन आपला.
बरं भाऊ, ती म्हण माहितीये का,
नेमकं.
कोणती
सीधी उंगली से घी न निकले तो घी का डबा ही टेढ़ा करना पड़ता है.
उंगली
आपण डायरेक्ट डबाच करतो वाकडा.
येतोय. आता काय करतो?
तुम्ही थांबा, मी आलोच.
हं.
ऐका,
काय म्हणता गंठन भाऊजी?
एक प्रश्न विचारायचा होता.
तुम्ही परीक्षाच घेता नेहमी, विचारा.
तुम्हाला भाऊ किती हो?
मला एकच भाऊ आहे.
मी इकडे येतो का कधी?
नाही हो, कामधंदे असतात त्याच्या माग. कशाचा सणासुदीला एखाद्या वेळेस येतो वर्षातून एकदा.
काय फायदा मग
कशाचा
भाऊ असल्याचा?
भाऊ असल्यास म- रक्षाबंधनाला जाते की मी भावाकडं राखी घेऊन.
अहो इथं समजा तो एवढ्या लांब, तू इकडे येत नाही लवकर, उद्या काय झालं बरं वाईट काही तुमच्यावर प्रसंग वाढवला <clears throat> तर भाऊ नको का बहिणीची रक्षा करायला?
काय प्रसंग वाढवणार आहे आपण? माझ्यावर काय प्रसंग वाढवणार आहे? मी चांगली सुखात आहे.
रात्री अपरात्री मध्यरात्री चेअरमनला अटॅक आला, छातीत दुखायला लागलं, दवाखान्यात न्यायला कोण आहे त्यांना?
ग बसा हो भाऊजी, आधीच वजन वाढायला लागले तुमचं. दवाखान्यात न्यायला मी आहे की भक्कम.
तुम्ही एकट्या तुम्हाला येते की ती फॉर्च्युनर चालवता? भाऊ असला म्हणजे कसं तुम्ही मागे त्यांची छाती चोळत बसता, भाऊ बांग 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 गाडी चालवीन.
ते खरं आहे बरं.
समजा चेअरमन कुठे डेअरीवर गेले, पंचायत समितीत गेले आणि तुमच्या घरापाशी बिबट्या आला, मग भाऊ पाहिजे ना, भाऊ पाहिजे
मी एकटीच असते ना. हा, मी एकटीच असते घरी.
मग. आणि त्यात बिबट्याला कळलं एकटीच बाई आहे मग.
आणि बिबट्याचा लय हा ना, बिबट्याचा सुळसुळाट चालू आहे सध्या.
बरं भुलटे चोर सुटले, चोऱ्या माऱ्या काही होते आजकाल. बायकांच्या गळ्यातलं गंठन तोडलं, कानातलं असं ओढलं, कान सगट.
हा ना, माझ्या भावाला फोन करावा लागेल, त्याला इकडे बोलवून घेते.
मग तो येणार आहे का? माझ्याकडे सोपी आयडिया आहे ना.
हा, त्याच्या मागं काम धंदे संसार प्रपंच सोडून नाही येऊ शकत. काय आयडिया तुमच्या
गावातले आहेत ना चार पाच भाऊ बनवून टाकायचे. मी समजा आता मला भाऊ बनवलं, मला काही काम आहे, तर मी नसताना दुसरा भाऊ पण अवेलेबल झाला पाहिजे ना.
गावाचे चार? अहो आता पण बळच कोणाला भाऊ करता?
तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना चार पाच भाऊ तयार करतो तुमचे, फक्त त्यांचे एक आपण गेट टुगेदर ठेवू.
माझे चार पाच भाऊ आपल्याच गावात, म्हणजे सोयीनुसार कोणाला पण फोन केला का पळत आला पाहिजे.
हा आपल्याच गावात निम्म्या रात्री एका पायावर पळतील, फक्त जरा गेट टुगेदर करू, म्हणजे खायची बीची सोय करू ते.
तुम्ही टेन्शनच नका घेऊ. आत्ता एक किलो भर डाळ टाकते आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक करते मस्त.
अहो आता हे पुरणपोळ्या खायचे दिवस राहिले का?
दिवसाला काय झालं आता?
अहो हे बैल आहेत का पुरणपोळ्या खाऊ घालायला? पुरणपोळ्या बैल पोळ्याला. तुम्ही काय करा, आपण मस्त पैकी ना हॉटेलला जाऊ मटण खायला.
मटण खाऊ घालायचं त्यांना.
मग आता लय पैसा आहे चेअरमन कडे, थोडाफार निघू द्या ना बाहेर.
त्यांच्याकडे आहे पण माझ्याकडे नाही ना.
त्यांनाच घेऊन जायचं, त्यांना सांगायचं माझ्या भावांचं गेट टुगेदर आहे आणि तुम्हाला बिल भरायचे.
हा, तसं माझ्या शब्दाला मान देतात बरं का ते.
मग जाऊ मस्त की मटण कवर आता घरी तुम्ही मटण करणार, ते कांदा कापा, मटण धुवा, शिट्ट्या करा, आणि परत ते रस्सा करा, चुलीत कांदा भाजा.
त्यांना बोलते. ते आहे एकटीलाच राब राब राबावं लागतं. कोण करीन ते? हा नको नको, ते वैतागच नको. आपण हॉटेलला जेवायला जाऊ. मी करते सोय तुमची.
हा मग करा.
तुम्ही चांगले चार पाच भाऊ पाहिजेत मला, टेन्शनच नाही पाहिजे.
मी तुमचे पाच भाऊ, तुम्ही काळजीच नका करू. येऊ का मग, मी लागतो तयारीला.
मी फोन करीन तुम्हाला, मग या तुम्ही डायरेक्ट हॉटेलात या.
ओके,
पत्ता बित्ता सांगा मी.
येऊ का मग?
लय भाऊजी काळजी तुम्हाला माझी.
भाऊजी नाही, दादा म्हणा.
दादा काही गोडवा आहे त्या शब्दात. खरंच माझं रक्षण करायला मला दादा सापडला.
येऊ का मग ताई?
ये ना, जपून जा दादा.
हॅलो. हा, <laughs> बरेच दिवस झाले भेटच नाही, तीन चार दिवस झाले. आम्हाला नुसतं स्वप्न. सुजाताबाई तुम्हाला काय सांगायचं, आम्हाला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तुम्ही दिसल्या. आहा, काय तो भरजारी शालू, तो घागरा, आहा, आणि काय तुमचं ते नटणं नकश काय दिसतंय. <laughs> हा, त्या गुजरातच्या म्हशी अजून आल्या नाही. हा, म्हशीच म्हशीच. काय नाही, ती गाडी आली असेल तिथं बघा, टोल नाक्याला अडवली असेल तर आपले पोरं पाठवा, ती गाडी सोडून घ्या आणि गोठ्यात आणा. हा, लय उद्योग आम्हाला, नुसता फोन चालू.
हम्म, म्हशी बघावं लागतात.
इकडचा पण म्हशी गुजरातला जावं लागतंय, तिकडून म्हशी इथपर्यंत येऊस तर काळजी आम्हाला.
झाल्या का बघून
हा, म्हशी बघून झाल्या ना.
म्हशीच ना?
हा, म्हशीच.
काम होतं तुमच्याकडं.
बोला ना, काय म्हणता
ते माझे माहेरचे माणसं येणार आहेत, त्यांची जेवणाची सोय करायची.
मग? <laughs> माहेरच्या मग आणि त्या चेअर माझी परवानगी घ्यायची काय गरज तुला? काय पाहिजे ते आण, दोन तीन बाया कामाला लाव, काय पुरणपोळी वगैरे काय करायचं असेल फार त्यांना श्रीखंडपुरी कर.
हो, परवानगी घ्यायला नाही आले मी, सांगायला आले.
मग मग काय?
आपल्याला जेवायला जायचं बाहेर, ते खूपदा कोण करीत बसन पुरणपोळी हे न ते.
अरे बाहेर जाऊस तर मस्त पैकी आपला आचारी बोलवतो, एक मस्त बोकड आणायची का मेंढी आणायची तेवढं लगेच आपल्या रानातच एकदम कंदुरी करून टाक.
पण मला घरी त्यांना जेवूच घालायचं नाही, मला हॉटेलमध्ये जेवू घालायचं त्यांना, मटण खाऊ घालायचं त्यांना.
मग हॉटेलमध्ये जेवायची लायकी आहे तिची.
तुम्ही नीट राहता.
बरं ठीक आहे, हॉटेल तर हॉटेल. कोणत्या हॉटेलमध्ये जायचं? ताजला घालू का जेऊ?
ताजला नाही हो, ते आपलं नवीन झालंय ना, कोणतं झालंय बाय त्या नगर पाथर्डी रोडला कोणतं रस्सा भाकरी असा चमचमीत, हा
मग आपल्या तिथं ते रस्सा भाकरी. बरं तिथं खाऊ घालायचं का? चल तिथं खाऊ घालतो. एवढं का आता तुझे सासरवाडीचे लोक, हा, म्हणजे तुझ्या माहेरचे लोक आमच्या सासरवाडीचे, पण त्यांचा पाहुणचार बी तसा झाला पाहिजे.
चांगला झाला पाहिजे.
मग चला चला ना, व्हा पुढं.
पाच सहा जण आहेत
दहा जण असू दे, चेअरमन घाबरतो का?
बघा बर का.
हा, नवरा आहे तुझा.
मला माहितच होत, मला माहितच होत.
<laughs>
मी त्यांना म्हणले होते माझा नवरा लय दिलदार आहे, तुम्ही फक्त तयारीत राहा.
<laughs> चल, तुमचा नवरा आजपर्यंत कोणाला नाही म्हणला का?
चला.
माणूस असू बाई, माणूस असू. उतरा.
या इकडे. चेअरमन बाई, कधी यायचे तुमचे भाऊबंद? माझ्या पोटामध्ये असे कावळे वरडायला लागलेत. बोलवा बरं पटकन.
येतील ते, जरा दम काढा.
अहो कधी येणार आहेत? मला असं एकदा ताटावर बसलं ना, असं ताट समोर आल्याशिवाय मला दम पडत नाही.
जरा पाहुणे रावळे आहेत ते, त्यांच्या समोर जरा शिस्तीत खा.
आपण येणार कधी पाहुणे? बोलवा ना पटकन.
येतील ते, त्यांना सांगितलेलं आहे मी तसं.
आता किती वेळ वाट पाहायची?
हो, खूपच वेळ झाला नाही?
ही दोन बाटल्या संपल्यात पाणी पिऊ पिऊ. अय अय, अरे यांना कुठून सुगावा लागला? अरे तुझे भाऊबंद यायच्या ऐवजी हे कुठून आले ते?
काय बोलू नका त्यांना.
यांना बोलू नका म्हणजे.
हा,
अरे आज म्हणजे आमच्या सासरवाडीची तुझे भाऊबंद जेवायला येणार आहेत, हे गाचपान कुठून आले?
त्यांना काही बोलू नका.
का बोलू नका म्हणजे?
इथून पुढे हीच तुमची सासूरवाडी आहे.
म्हणजे
हेच माझे भाऊ बंद.
अरे ही ब्यात कवापासून तुझे भाऊबंद झाली?
जास्त पंचायती नका करू, ऑर्डर द्या, भुका लागल्यात त्यांना.
अरे हे उरकी देत का नाही तुझ्या माहेरच्या माणसं? का आता हे काय भांडे फोडून खातेत का काय?
खाऊ द्या ना पोटभर,
खाऊ दे पोट भरून, कवर आता हे की हातात जेवायचं का काय इथं?
जेवू द्या स्थिर मनाने. असं खाण्याबद्दल बोलू नये कुणाच्या.
हा खा खा खा, अजून दहा दहा भाकरी खा.
हे बघा, माझ्या माहेरचे माणसं आहेत, त्यांच्या खाण्याबद्दल बोलू नका गाड्या तीन तीन वेळा तुम्ही.
तुझ्या माहेरच्या माणसं आमचं दिवाळ काढते पार.
चला बिल भरायला चला.
ऐ बघितलं का बिलाचा विषय निघला का खकाम झाले सगळे, गेले उठून सगळे. आता माझ्या माझ्याच बोकांडी सगळं.
काय होतंय, मेवणे आहेत तुमचे,
हा चांगले मिळून येत आमच्याकडूनच का? दाजीला कधी नका बोलू.
काय गरज नाही, दाजीकडे बस पैसा आहे. चला बिल भरा.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.